काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, पहिल्याच पायरीला घालते मी सडा, गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा, गजानन बाबाच्या प्रसादाला पेढा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानन बाबाची पाहते मी वाट, गजानन बाबाची पाहते मी वाट. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, गजानन बाबाची मंजुळ वाणी, गजानन बाबाची मंजुळ वाणी. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. चौथ्याच पायरीला घालते मी फूल, चौथ्याच पायरीला घालते मी फूल, गजानन बाबाची पताका लाल, गजानन बाबाची पताका लाल. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. पाचव्याच पायरीला घालते मी शेला, पाचव्याच पायरीला घालते मी शेला. गजानन बाबाने आशीर्वाद दिला, गजानन बाबाने आशीर्वाद दिला. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका. ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा.